लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, पार्थने काव्याला डिवोर्स दिल्यामुळे आता पार्थच्या प्रेमाची जाणीव ही काव्याला होऊ लागलेली असते. तिच्या चुका तिला समजू लागलेल्या असतात. ती अनिशाला फोन लावते. अनिशाला सांगते की मला पार्थने डिवोर्स पेपर दिले आहेत. त्यावरती अनिशा म्हणते, अगं पार्थ काही डोक्यावर पडलेत का? कालच तुला रेड वेल्वेट पेस्ट्री त्यांनी आणून दिली ना. काव्या म्हणते, ते नाही डोक्यावर पडले, मी डोक्यावर पडले. जेव्हा मामा मामींमुळे मी खूप टेन्शनमध्ये होते आणि त्यामध्येच मी वकिलांना फोन केला होता. इतक्यात ते वकील पार्थच्या ऑफिसमध्ये होते आणि पार्थला हे सगळं समजलं की मला डिवोर्स हवा आहे. हे ऐकल्यानंतर त्यांनी स्वतःहून आज माझ्याकडे डिवोर्स दिला आहे. अगं मी काय करू, मला खूप टेन्शन आलं आहे. अनिशा म्हणते, वेडी आहेस तू, खरंच वेडी आहेस तू, कशाला नको तू उद्योग करून ठेवला. काव्या म्हणते, अगं पण मी त्यांना सॉरी म्हणण्यासाठी इथे आले होते ना. अनिशा म्हणते, अगोदर जखमा करायच्या आणि परत मलम लावायचा.